चला मित्रांनो, थोडी म्हटलं आपण पण मदत करूया. हांडो भरपूर वर्षानंतर डोक्यावर घेतलं. चल फटाफट जाऊया.
काय भाजी डायरेक्ट फोडणी, भाजी डायरेक्ट फोडणी दे.
हे बघ, भाजी फांदीवर आम्ही ती खेळ आहे तेवढं आठवतं.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नावाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आलेलो आहे मी माझ्या गावी. सगळे मुंबईकर आलेले आहेत गावी आणि माझ्या भावकेतलं आज मागील जेवण आहे. ते काय असतं, मागील जेवण म्हणजे काय असतं, ते कुठे केलं जातं आणि कसं केलं जातं आणि तिथे गेल्यानंतर काय काय कशा प्रकारे केलं जातं ते तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो आहे. व्हिडिओ बघत राहा, गावची परंपरा कशा प्रकारे जोपासली जाते ती या व्हिडिओतून तुम्हाला दाखवतो आहे. तर सड्यावर जाता वेळा इथून ना सगळे आम्हाला घेऊन जावं लागतं, पाणी बिणी जे काय आहे ते सगळं. आता आम्ही अर्धी मंडळी आमची गेली आहेत आणि अर्धी मंडळी म्हणजे आम्ही, मी आणि शरद दादा फक्त आता बाकी आहे. आणि वहिनीने बघा एवढं हांडो आता आमच्याकडे दिला ना, हांडो एवढं घेऊन जातो सड्यावर.
हो.
वहिनी काय हे केवढं मोठं, अगे लहान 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 हांडो तरी आणूचो.
काय आता आम्ही तरी काय करूया, घरीच कोण राहत नाही, आता काय करूया? बघ ती म्हणते मोठं हदे जरा पाणी पुरो खावे.
बापरे, आता एक तर आता आता
एकच जाऊ एकच जाऊ का?
हा, मी एकच आणले, तो एक खातो.
मुंबईसून आता आता येलो खय उभ्या उभ्याने आणि आता आता हे बघ एवढं मोठं हांडो घेऊन शरद खांद्यावर घेऊन आता मी जाणार. चला ठीक आहे, चला जाऊया. सगळेच गेलेले आहेत वरती, आपण पण काहीतरी थोडीफार हात मदत करूया. हां, तर शरद दादाने तिकडे हांडो घेतला ना मोठा, बघा बघा. आणि माझ्याकडे काय नाही, माझा खांदो उतरलेलो आहे, फक्त एक सुरी घेतली हो आणि वहिनीन काहीतरी ह्या शिऱ्याचा काहीतरी सामान, रस बनवतात ना रस, त्याचा सामान दिला ना. तर चला जाऊया आपण.
जायचं की
ही बघा आमची सकरी गाय ते चरते आहे. शही ए बाय बाय एकदम बाय कानात कानात डोल बिल घातला ना बायने. बघा मित्रांनो, बघा केवढी वाडी आमची कशी झकास दिसते एकदम मस्तपैकी एवढ्या वरून. आणि ही आमची सगळ्यांच्या घरात जी नळ पाणी योजना आहे ना, ती नळ सगळे गेलेले आहेत. हे बघा इथे लावले आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये नळाची नळ पाणी योजना आहे घरोघरी.
घरोघरी.
तर चला आपण जाऊया सड्यावर. बापरे, एवढ्या ह्याच्यातून आपल्याला जायचं आहे शरददा.
चला मित्रांनो, थोडी म्हटलं आपण पण मदत करूया. हांडो भरपूर वर्षानंतर डोक्यावर घेतलं. चल फटाफट जाऊया. भरपूर वर्षानंतर म्हटलं हांडो डोक्यावर घेतलो आणि खांदो दुखत असल्यामुळे ना ही सवय मोडून गेली. पहिलं कसं, पहिलं खूप कलमांना शिपायला वगैरे जायचो आम्ही, कलमं शिपायला जायचो, त्यावेळेस तशी सवय होती आणि आता ती सवय ना मोडून गेली. मित्रांनो खरोखरच सांगू तुम्हाला, जे गावची जी मुलं आहेत ना, जी कायम गावी राहणारी, भले ती मुंबईपेक्षा मुंबईला किती लोक कमवू दे, पण गावी जे राहणारी जे कमवत आहेत ना, ते दिवसाला 100-200 का असेना, पण ते खूप मेहनतीचे असतात त्यांचे आणि खूप कष्टाचे असतात आणि एकदम हेवी कामाचे असतात. आणि तशी कामं आता आम्ही खरंच सांगतो नाही करू शकत, कारण ती सवय मोडली. मित्रांनो मी जेव्हा 9वीत होतो, 8वीत होतो, बरोबर आहे, काय चालू आहे ते, 8वीत होतो त्यावेळेस 30-30 40-40 किलोची पोती आम्ही दुकानावर घेऊन जायचो मी स्वतः आईबरोबर. त्यावेळेस काय वाटायचं नाही, म्हणजे एवढी अंग चिकट होतं. पण आता मुंबईला आल्यापासून आहे ना, मुंबईला राहायला लागल्यापासून ही सवय मोडली मित्रांनो पूर्ण. आणि सवय मोडल्यामुळे हे कधीतरी असं काम केलं ना, मग हे बघा आता एवढा थकवा लागतोय ना, असा थकवा लागतो. पण त्यासाठी ही गावची जी मुलं आहेत किंवा गावी राहणारे, हां ते बघा ह्या जंगलातून पण नाही ना, ह्या जंगलातून एकदम एकदम डुकरासारखे सशासारखे फिरू शकतात, तसे आम्ही आता नाही फिरू शकत.
जंगल
पहिलं आम्ही बिना चपलाशिवाय सगळं फिरायचो, सड्यावर म्हणा की कुठे पण, जांबात कोणाच्या <laughs> जायचं असेल तरी पण बिना चपलाचे एवढे कातळ आणि दगड एवढे गरम गरम झालेले असायचे उन्हातून, तरी पण बिना चपलाचे फिरायचो. पण आता घराच्या बाहेर जरी पडायला लागलो ना मित्रांनो, तरी चप्पल लागतात. याचं कारण काय, आपलं सवय सगळी मोडून गेली आहे. आणि मला वाटतं गावी येऊन राहिलं एक तास, हे इथं वनवं गेलेलो दिसतं रे शरदा, हे बघा मित्रांनो बघू शकता इकडे वनवं गेलेलो हा, हे सगळं काळं काळं झालेलं आहे बघा, म्हणजे कोणीतरी इथे आग लावलेली आहे. आणि अशी जर आग कुठे लागली ना मित्रांनो, मग कोणाची कलमं वगैरे असतात ना ती जळून जातात, कलमांना वगैरे ह्याचा मोठा त्रास होतो. असं शक्यतो कोणी करू नका. ज्याची कलमं असतील त्या बिचाऱ्याने खूप मेहनत घेऊन हे केलेली असतात, शिंपलेली वगैरे असतात. तर आग बीग असे वनवे बिनवे कुठे लावू नका, जेणेकरून दुसऱ्याचं नुकसान होईल असं काहीतरी करू नका.
ठीक आहे, बंद कर, तेच बटन दाबा. मित्रांनो असंच असतं, म्हणजे आपण जेव्हा शेती करतो ना, ते शेतीला पण हे कवळ वगैरे, कवळ पाला पाचोळा लागतो, मग ते सगळं ना ह्याच्यामुळे ना जळून जातं, ते वायफळ जळून जातं. म्हणून असं काय कृत्य कधी करू नका. ठीक आहे, बघूया तुम्ही किती मनावर घेताय ते या व्हिडिओतून. <laughs> आमचं काम आहे सांगायचं आणि तुम्ही ते आत्मसात करायचं. तर मित्रांनो ज्या ठिकाणी हे जेवण आम्ही बनवतो त्या ठिकाणी आता मी आलेलो आहे. सगळेजण आमची मंडळी आलेली आहेत. बघा का जेवणाची तयारी इथे चाललेली आहे, टोप ठेवलेले आहेत. आपण नंतर सगळी जाणकारी देतो मी आमच्या जे ज्यांना याच्याबद्दल सर्व माहिती आहे ती त्याच्याबद्दल. आणि बघूया पुढे. तिकडे कोणतरी ठॉक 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 करतोय, म्हणजे हां तिकडे दिनेश कोणतरी लाकडं जमवतोय वाटतं. काय करतं रे
लाकडं जरा कमी पडते,
तू? लाकडं नेमके जेवणाकच बनवतो की घरी घेऊन जाऊ का बनवतो?
जेवणालाच कमी पडते.
जेवणातच कमी पडतात ना. चला, म्हणजे ही लाकडं पण इकडे जवळजवळ आहे. गोरवा पण बघा, गोरवा हा तुझे कोणाची तरी चरतात हे बघा. आपल्याकडे वाघ बी इकडे पिसाळलेत नाही, गोरवा बघा कशी चरतायत. चला, तयारी सगळी होते आहे हळूहळू.
अरे कमी पडले तर परत
या जाग्यावरती जे मागील जेवण आहे ते जेवण आम्ही बनवतो. हो हो का हो, इथे छगन दादा आहे, तिथे आमचा संतोष दादा आहे म्हणजे आमचे मामा, तिथे चंद्रकांत दादा आहे, इथे आमचे महेश नवाळे आहेत, इथे आमचा कमलाकर दादा आहे आणि इकडे आमचा कुणाल आहे. आणि इकडे हे हा एक नवीन कोणतरी आहे, उकासतो हा. हा मोती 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 चिकन चिकन मोती मोती.
चल, एवढ्या लाकडात डाळ होईल, काजू होईल. तरी पण कमी पडू नये.
ते करपट लागलं टाकून नंतर
डांबो, बटाटा, वाटाणे आणि काय रे फ्लॉवर
हे असंच आहे ना. आणि शेंगा.
पावडर.
धना पावडर, हळद.
अख्खा पाकिट
अरे एवढे न डाळीत पण टाकायचे बाबा.
वास घेऊन बघता पहिलो.
हा.
नाही, करण्याची सवय असते.
हे बघ.
आपली मिळाली म्हणून ढकलू नको,
मग काय जास्त कमी पडला, <laughs> जास्त कमी पडला तर माफच.
बरोबर काय टाकत नाही. पण सगळ्या आता जेवण लय भारी हा, त्याच्याबद्दल काय वादच नाही.
टाक थोडं टाक. हे काय
हा हो कसला मसाला हो?
गरम मसाला आहे तो, त्यांनी टेस्ट लागतो एकदम.
गरम मसाला. भाजी भाजी बाकी एकदम टकटकीत होणार आहे.
ए बस बस बस.
तिखट आहे रे.
तिखट टाक, हे सब्जी मसाला टाक, थोडं टाक, अर्धा टाक.
हे काय लिमडा वा काय फोडणीचा घमघमाट.
पुरा टाकलंच चालेल. पुरा टाक, ते डायरेक्ट नाही टाकायचं आहे.
लिमडा नाही लागला.
ते तिखट कुठे आहे ते? नाही बघ, हे तिखट आहे, टाक.
हातान ढवळचा.
रांधपी तो तसोच त्याच्या हाता का चव हा, चमच्यान ढवळता चव नाही येत म्हणून हातान ढवळता.
हे घे.
हे बघ इकडे एक कमळ्या पूजा करताय. दादा ही कसली पूजा करतो आपण?
म्हणजे आदिस्थिती म्हणून पूजा केली जाते.
हा, आदिस्ती देवी म्हणजे आपल्या गावाची ग्रामदेवता.
आदिस्ती ग्रामदेवता.
बघा ह्या इथून आमच्या या जागेतून आपल्या ग्रामदेवतेची आम्ही पूजा केली आहे. कमळ्या दादा आमची ग्रामदेवता आहे जी आदिस्ती माता, त्याची पूजा झाली आहे. अजून आपण सर्व जाणकारी जाणून घेणार आहोत. सगळी काय माहिती जी आहे ती काय असतं, कशा प्रकारे केलं जातं ते सगळं मी तुम्हाला दाखवतोय या व्हिडिओतून.
हा सुनीलच्या कामाला येते व्हिडिओ सर्व. बाहेर काढवतो
आमच्या इथे कमळाकर दादा आहे आणि कमळाकर दादाला बऱ्याचपैकी म्हणजे ज्या पारंपरिक ज्या पद्धतीत ज्या गोष्टी वगैरे आहेत त्या माहिती आहेत, त्यामुळे आपण कमळाकर दादाकडून सगळी माहिती जरा थोडीशी माहिती जी काय जेवढी पाय तुटकी फुटकी माहिती आहे ती आपण कमळाकर दादाकडून घेऊया.
जरा ढवळ, डाळ खाली लागेल. ठीक आहे, ढवळी घे ती. हा मग अरे घे तू, आज काय हे नाही झालं, काय नाही फरक पडत त्याच्याने.
दादा काय सांगशील आपल्या या जेवणाबद्दल माहिती?
जेवणाबद्दल माहिती म्हणजे पूर्व परंपरा आपल्या गावातना पण सर्व ठिकाणी सर्व वाड्या वाड्यातना ही मागील जी जेवण म्हणून म्हणतो आपण ते करत आलेले आहेत.
हां बरोबर.
आणि ते सर्व त्या पद्धती आमच्या वडिलांनी जसं केलं नाही तसं आपण करतोय आता.
अच्छा.
म्हणजे पूर्वी कसं आहे, मोठे राडे व्हायचे, बरीचशी मंडळी असायची ती जेवायला वगैरे. तर तसं आता काय नाही, काही का मुंबईला मंडळी स्थलांतर आहेत, इथे आपला रोजगार नसल्यामुळे मग त्याच्यामुळे शिक्षणासाठी मुंबईला आहे.
अच्छा.
त्यामुळे आता शॉर्टकट पद्धतीमध्ये जेवढं होईल तेवढं करायचं.
आणि दादा हे आपण जो जेवण इकडे करतो ना, हे म्हणजे आपल्या घराच्या तिकडे न करता आपण सड्यावर येऊन करतो, याच्या मागचं कारण काय उद्देश असेल?
हां, नाही ते सर्वच ठिकाणी असं आहे की घराच्या इथे करत नाही, घरी करणे नाही.
हां
हा घराच्या वेशीवरती जाऊन म्हणजे वाड्याच्या वेशीवरती जाऊन तो करायचा असतो.
अच्छा. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, आपण जे मागील जेवण जे काय असतं किंवा आपण जे जेवण करतो म्हणजे पूर्वजांचं नाही, आपण पूर्वजांचं ते घराजवळ नाही करत आपण, ज्या आपल्या गावची वेशी असते किंवा आपल्या वाडीची वेशी असते, एक सीमा असते, एक अंतर असतं, त्या अंतरावर जाऊन करतो.
हां, पूर्व हां हां त्या म्हणजे त्या अंतरावरती काय करतो.
आणि अजून काय सांगशील असं कसं काय काय पद्धती आहे त्याच्यामध्ये?
पद्धती म्हणजे कसं की पारंपरिक सर्व आहे ते.
हां.
आता पूर्वी लोकांनी कशासाठी का केलं आहे माहिती आहे, पण त्यांच्या म्हणण्यानुसार की मागीलची आठवण म्हणजे आपण कुठल्या गावातून आलो असू, कुठल्या कुठल्या पण आली तर तिथली त्या ग्रामदेवीची किंवा म्हणजे आठवण म्हणून करायची आपण
एका कड येत जात तेव्हा कड येत ना.
अच्छा.
तिथली,
आठवण करून त्याला
हां.
असं आहे ते. बाकी आणि त्याच्या मागचं आणखी काय माहिती नाही, रहस्य काय आहे ते माहिती नाही नेमकं.
नैवेद्य वगैरे दाखवायचा.
ओके.
पण पूर्वजांच्या जिथून आलो त्याची आठवण म्हणून आपण करतो, बाकी काय विशेष नाही आठवत.
पण आपली पूर्वजांची आठवण म्हणून आपण जिथून आलोय त्या ग्रामदेवतेची.
अच्छा, म्हणजे बहुतेक आमची जी मोठी मंडळी आहे ना मित्रांनो, जी बहुतेक आमची आमच्या वाडीतली किंवा आमच्या भावकीतली जी वडीलधारी मंडळी आहे ती बहुतेक म्हणजे आता नाही आपल्यात.
नाही, कोण नाही.
म्हणजे जसे माझे वडील असा, जसे कमलाकर दादाचे वडील, जसे इकडे आमचा मामा बसले त्यांचे वडील, हे वडीलधारी मंडळी आता नाही आहे. तर त्याच्या पाठीमागे जी पिढी चालवते ती म्हणजे ते कमलाकर दादाची ही पिढी आहे समजायची.
म्हणजे आता उदाहरण सर्व आपली आपली पिढी.
हां, कमलाकर दादाची एक पिढी आहे. त्याच्यानंतर जी पिढी येणार आहे ती ही आमची आहे. ही बघा, हे इकडे हे सगळे बसलेले आहेत.
हां, ही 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 पिढी, हे हे हे
म्हणजे ही पिढ्याने पिढ्यानपिढ्या हे सगळं हे जे वाडीचं किंवा आपल्या गावाचं जे काय पारंपरिक जे कामं असतात ते सगळे हे एकत्र येऊन असे करतात.
ते गाडी
आजोबाने आपले होते ना, आजोबा नानाने, म्हणजे आम्ही बघितलेले ते आजोबा फक्त दोघेच जण, नाना आणि पडवेकर बाबा, बरोबर.
काय शिजत नाही?
त्यावेळी जेव्हा ना जेवण करायचं ना इथे, तेव्हा आपले केरावळ्यातून
फार कमी करू काय? कमी करू?
झालं बघ,
शिजून जा तू.
जाबी घाला ते घालून यायचं केरावळ्यातून, पुन्हा आका बिकाई सर्व हे बरीचशी मंडळी यायची,
मी ना मला माहिती ते बघ बघ.
झालं.
रागावरची आकानी वगैरे पलीकडसून सर्व.
हे ना.
आणि एवढंच कशाला, त्यांना आपली जी माहेर वसणी होते सर्व, त्यांना पानं पण द्यायचे तेव्हा, एवढा मोठा राडा.
अरे बाबा, ते हे पाणी अजून आहे बघ किती. हा नाही नको नको. अरे हे बघ.
अच्छा, म्हणजे आपलं आपलं जेवण जेव्हा आपण असं बनवतोय ते हे जेवण ते आपण असं म्हणजे कोणी आलं जेवलं तरी काय असं चालतं ना, असं काय नाही ना की बाबा आपलंच जेवण ते आपणच खावं असं काय नाही ना?
हां, काय फरक नाही, नाही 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 आपलं नाही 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 असं काय.
नाही, हे देवाचं आहे.
अच्छा, म्हणजे हा एक पॉईंट आहे, म्हणजे करायचं आपण, बरोबर.
हां, फक्त आपण करायचं आपण. हां, फक्त
महत्वाचं म्हणजे लेडीज लोकांचे पण हात लागतं का नाही, हे जेंट्सनेच बनवायचं,
लेडीज नाही ते.
अच्छा, हा एक मोठा मुद्दा आहे.
हां,
म्हणजे हे जे जेवण बनवतो, मागील जेवण जे आहे ते मित्रांनो लक्षात घ्या की हे पुरुषानेच बनवायचं असतं.
हो, पुरुषांनी
पुरुषांनीच बनवायचं.
याच्यामध्ये जेवण बनवते वेळी कुठल्याही लेडीजचा हातभार लागला नाही पाहिजे. हा एक मोठा पॉईंट आहे याच्यामधला. अजून काय दादा असेल?
पण ते प्रसादी म्हणून लेडीज लोक वगैरे येऊन इथे खाऊ शकतात, जेवू शकतात, घेऊ शकतात सुद्धा.
खाऊ शकतात.
हा, तो पण म्हणतोय.
ओके, असं आहे. आणि दादा आपण आपल्या आमच्या आपल्या पुढच्या पिढीसाठी का अजून काय, म्हणजे आपण इथे आल्याच्या नंतर
आधी सर्वप्रथम इथे आल्यावरती ना,
एकच मिनिट हा, एक मिनिट हा. हां
पाणी बनायला म्हणा, तो बनायला म्हणा.
सर्वप्रथम इथे आल्यावरती आपली जी जिथे आपण जेवण करणार आहोत त्या चुली वगैरे आहेत, पूर्वी पार ज्या ठेवलेल्या आहेत तशाच आहेत अजून त्या, त्या साफसफाई करून त्याच्यावरती सडा सारं म्हणजे शेणकुला वगैरे घालून
हां हां.
ए कमी करू तो.
आपण हां तिची पूजा वगैरे करायची.
अच्छा. हां.
हां, त्याच्यानंतर आपल्या ग्रामदेवांची जिथे आता मग
तो बघ आधी भात
हां, जिथे आपण तिथे हा ठेवलो.
दाखवल्याप्रमाणे तिथे आणि इकडे पण हां
हां, इकडे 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 कुठल्या देवाला आपण ठेवलो?
हां ते सामुदायिक सर्व देवता आले समजा आपल्या गावातले देवता, ग्रामदेवते
झालं ना भात कमी काय?
म्हणजे पूर्ण ग्राम, हां, जे जे आहेत
ना. हां, आणि इथे फेशियल, हां, इथे फेशियल आदितीसाठी.
आदिस्तीसाठी.
हां, ते सर्व सर्व देवतांसाठी ते सगळे सगळे जे आहे सर्व.
आणि आपण तिकडे जे आपण रांगोळी काढतो म्हणजे भार्गवराम, नवलाई, हसराई जे असेल, जे ग्रामदैवत आहे सगळ्या.
हां, ते अशा दोन ठिकाणी पूजा करायच्या.
अच्छा, आणि हे आपण ठेवलं ते आपली आदिस्ती देवीसाठी ठेवलं आहे.
आधी आधी आणि नैवेद्य फक्त तिथे दाखवायचा,
आणि नैवेद्य फक्त आपण तिथे दाखवायचं, म्हणजे आपण जिथे जो मेन आपण केलं आहे म्हणजे पूर्ण गावाचं जे ग्रामदैवत आहे सगळं तिथे नैवेद्य दाखवायचा.
तिकडे दाखवायचा. हां हां, तिथे तिथे ते नैवेद्य दाखवायचा. एक शिदा आणि 5 नैवेद्य.
एक शिदा आणि 5 नैवेद्य.
आणि नैवेद्य
शिदा म्हणजे काय असतो?
कच्चे तांदूळ आणि विडा, नारळ आणि गूळ आणि साखर, साखर नाही आपलं सॉरी हे डाळ, मूग डाळ, तूर डाळ असेल ती.
हां हां, अच्छा, शिदा म्हणजे शॉर्टकटमध्ये आपण जे गणपतीसाठी शिदा वगैरे करतो तोच प्रकार आहे काय?
देवाला कच्चा निवेद
असं म्हणजे ब्राह्मणाला जसं लागतो ना, ब्राह्मण देव ज्यांच्या घरी ब्राह्मणाची देवता असते त्या ब्राह्मणाचा शिदा असतो ना, तसं सेम
हां, तर मित्रांनो असं की शिदा, हां, अच्छा, म्हणजे पूजा अर्चा झाल्याच्या ब्राह्मणाला आपण शिदा देतो तोच प्रकार.
तसाच प्रकार तो.
अच्छा, म्हणजे नारळ, तांदूळ, डाळ जे काय असेल ते खोबरं वगैरे.
हां, आपल्या घरी कुळगतीला पण ज्यांच्या घरी कुळगत आहे त्यांच्या घरी पण तसं असतं की काय हे ब्राह्मणाचा तो नैवेद्य असतो तो महानैवेद्य दाखवत नाही.
हां,
महानैवेद्य म्हणजे उकडीचा वगैरे काय दाखवत नाही, त्याला फक्त कच्चाच असतो.
हां, म्हणजे तिकडे दाखवतो वेळी एक शिदा आणि 5 नैवेद्य दाखवायचे.
5 नैवेद्य.
अजून काय, अजून इकडची परंपरा?
हां, आणि तिथे जेवल्यानंतर इथे फक्त श्रीफळ द्यायचा,
अच्छा, जेवण झाल्याच्या नंतर मित्रांनो जिथे आपण आदिस्ती मातेसाठी आपण जिथे पूजा केली होती तिथे श्रीफळ द्यायचं.
तिथे श्रीफळ द्यायचं फक्त. झालं एवढंच.
अच्छा, एवढंच आहे ना? बघा मित्रांनो, म्हणजे तुम्ही समजलं असाल की याचं सविस्तर कमळ्यादादाने सांगितलं आहे कशा प्रकारे केली जाते, इथे कोण कोण येऊन जेवू शकतात किंवा हा प्रसाद खाऊ शकतात, कोण कोण करणार हे मेन म्हणजे कोण करणार इथलं जेवण, म्हणजे पुरुषांनीच केलं पाहिजे, ते महिलांनी वगैरे करायचं नसतं. हे सगळ्या डिटेल्स कमलाकर दादाने सांगितले आहे जेवणाबद्दल. आणि खरोखरच हे चांगली परंपरा आहे, जे वाडवडिलांपासून जे चालत आलेली परंपरा आहे, हे पुढची पिढी चालवते. अशाच परंपरा आपल्या कोकणामध्ये भरपूर अशा परंपरा आहेत ज्या आपल्याला बघायला भेटतात. चला अजून बघूया पुढे काय होतंय ते. चला मित्रांनो, हे 5 नैवेद्य काढलेले आहेत बघा, 1 2 3 4 5, हे 5 नैवेद्य, जसं कमलाकर दादा बोलला होता तसे 5 नैवेद्य आणि एक शिदो.
ते डोळे डोळे बघ तिथे. नारळ घे.
ते आता जिथे पहिली पूजा केली होती, जी ग्रामदैवता वगैरे जे होते सर्व गावाची ग्रामदैवता, त्यांच्या समोर
हा, एकच एकच एकच
खय जाऊचा?
आता हे ठेवणार आपण. आणि हो शिदो,
हे जा चल,
सगळ्यांनी.
हे चला सगळ्यांनी चला.
पाणी घाला मारला.
हो तिथे घालतो, पाणी घेतलंय.
हे नैवेद्य ठेवण्यासाठी सगळेजण चालले आहेत बघा.
अजून दाखव काय. बिना चपलाची नैवेद्य देवाला चालले. चप्पल आहेत आमचे.
काय हे बघ, जंगल दिसतं का?
हे काळा कुठं आहे आमचं जंगल?
हे बघ, हे आग लागली सगळी.
हे जंगल आहे, हे आमचं कातळ आहे, हे आमच्या मालकीचं आहे.
हे बघ जंगल, हे बघ दिसतं का?
पाय बघ, हे पाय संसदतो.
थोडं थंय राहू, इथे राहू.
काय
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आपण 5 देवांसाठी जे हे आपण नैवेद्य पाच नैवेद्य काढलेले आहेत ते आपण इथे कमलाकर दादा देतोय.
कडकडीत आहे. कातावरती पाय भाजतायत. बिना चपलाचे कातावरती पाय भाजतायत.
जसं मी बोललो होतो, पूर्ण गावाच्या जे ग्रामदैवते आहेत त्यांच्यासाठी हे आपण नैवेद्य इथे ठेवतो.
हा बघ कमाकदा नैवेद्य देतो बघ. आता पुढचा नको दाखवू,
म्हणजे नैवेद्य ठेवण्यासाठी सगळी बघा भावकी, पूर्ण भावकी इथे आलेली आहे.
आता पुढचा नको दाखवू, वाच आता. बस बस, हा बघ व्हिडिओ शूटिंग सुनील नावाळे.
आणि हा शिदा,
पाय भाजतात रे. हा बघ आमचा मान म्हातारा बघ कसा हे पूजा अर्चा करतो, नैवेद्य देतो बघ कमलाकर दादा.
नेहमी चप्पल घातले आहे ना, ते नाही जमत. पाय बघ संसद.
हा शिदा आहे. शिद्यामध्ये आपण बघू शकता नारळ आहे, सुपारी आहे आणि हे जे कडधान्य वगैरे ठेवले आहेत ते कडधान्य वगैरे आहे याच्यामध्ये.
ब्राह्मण ना हे हे सगळ्याचे पाणी काय पाणी ह्याच्यावरती पाण्यावरती पाणी
पाय जळतात हा. हे भाजतात पाय बस झालं. हा हेच इथे आता इथंच जेवणार. हे इथे वाढलेलं आता इथेच जेवणार बसणार, जेवणार बसणार.
चला आता हा देवांना आपण
पाया पाणी थोडं घाल.
हा
नारळ देणार आहे.
ते देवा महाराजा
पण नारळ ठेव होती.
आमच्या
ते हात जोडा रे. आणि काय सांगशील तेव्हा सांग, सालाबादप्रमाणे जेवढा केलेलं हो ते
मोठ्या घरातला जो माणूस आहे,
हा
मान्य करून घे.
मान्य करून घे, चूक आमच्या झाली सांग, क्षमा कर, एवढं सांग.
हा सालाबादप्रमाणे जे काही तुझं जेवण केलंय ते मान्य करून घे. काही चूकभूल झाली असेल तर माफ कर. सर्वांना सुखी ठेव, बरं कर.
होय देवा महाराजा. हो देवा.
होय. कोयता ते हा फोड फोड.
हे बघ, हे बघ, पैसा आहे बघ.
कोयती
चला असा हा म्हणजे आपल्या दैवतांना जे दैवत आहेत, ग्रामदैवत आहेत, त्यांना आपण हा नारळ दिलेला आहे.
हे हे का
म्हण होय देवा महाराज.
हा हे का सावकाश हातावर घेतलं असतील तर.
चौका
सांभाळून बाबा.
त्याच्यातलं का, त्याच्यातलं का, ह्याच्यात शेंडीतलं
ह्याच्यातलं
हां, शेंडीतला काढायचा.
हे काढू असं.
काढ झालं
काढ कसा पण.
तुला जा योग्य वाटत.
तुला जसं फायदा तसं का
मामी सुनील हा बघ
हे बघा सगळी मंडळी जेवायला आता प्रसाद घ्यायला बसलेली आहे.
बघ जंगलामध्ये.
उघड्यान टाळून होतो.
चला
ए देव पाहून जा, कुस्का आला थोडा कुस्का आला.
हा कुठला?
शेवटचा नारळ.
ए पाणी बॅग पुढे.
चला मित्रांनो, झालेला आहे सर्व जेवणाचा कार्यक्रम आणि आता पुन्हा आम्ही घरी चाललेलो आहे.
ए
सर्व भांडी वगैरे सगळे घेऊन आपल्या घरी चाललेलो आहे.
सगळ्यांनी सामान घेतलं आहे. सगळ्या सगळ्या भांडीवालाच वाटतंय सगळ्या.
हो, आम्ही भांडेवाला आहे हो.
चला तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, असा हा मागील जेवणाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम जो आहे, जेवण आहे ते आम्ही इथे केलेलं आहे. तर भेटूया पुन्हा पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.